आम्हाला राज ठाकरेच काय तर उद्धव ठाकरेही नकोत, काँग्रेस महापालिका निवडणूक ठाकरे गटासोबत लढणार नाही, भाई जगताप यांचा दावा. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्ष हा ठाकरे बंधूंसोबत एकत्र लढणार नाही, असे महत्त्वपूर्ण वक्तव्य काँग्रेस नेते भाई जगताप यांनी केले. भाई जगताप हे गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसचे निष्ठावंत नेते म्हणून ओळखले जातात. ते मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष राहिले आहेत. मुंबई काँग्रेसमध्ये भाई जगताप यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे भाई जगताप यांच्या ठाकरे बंधूंसोबत लढणार नसल्याच्या वक्तव्याला महत्त्व प्राप्त झाले आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत राज ठाकरे सोडाच, पण आम्ही उद्धव ठाकरेंसोबतही लढणार नाही. मी मुंबई काँग्रेसचा अध्यक्ष असताना ही गोष्ट डंके की चोट पर सांगितली होती. आमच्या राजकीय कामकाज समितीची जी बैठक झाली त्यामध्ये मी रमेश चेन्निथला यांच्यासमोर हीच गोष्ट सांगितली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असतात, नेत्यांच्या नाही. जे काँग्रेस कार्यकर्ते गेल्या अनेक वर्षांपासून पक्षाचा झेंडा खांद्यावर घेऊन आहेत त्यांचीही इच्छा असते आपणही कधी ना कधी निवडणूक लढवावी. त्यामुळे या निवडणुका कार्यकर्त्यांना लढू द्या, कोणी कोणासोबत लढायचं हे स्थानिक कार्यकर्त्यांना ठरवू द्या. आम्ही मुंबईतील स्थानिक कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आम्ही मुंबई स्वबळावर लढू, असं काँग्रेसच्या बैठकीत त्यांनी सांगितल्याचं भाई जगताप यांनी म्हटलेलं आहे. मी राजकीय कामकाज समितीच्या बैठकीत सांगितले की मुंबई महानगरपालिका निवडणुकीत उद्धवजींसोबत जाऊ नये, राज ठाकरेंचा तर प्रश्नच येत नाही. काँग्रेसने आजपर्यंत कधीही राज ठाकरेंना सोबत घेऊ असे म्हटलेले नाही. मविआ शिवसेना एकटीच नाही, उद्धव ठाकरे मविआत आले तेव्हा शिवसेना एकटीच होती, आता दोन शिवसेना झालेल्या आहेत. त्यामुळे स्वबळावर लढण्याचा निर्णय काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांवर सोडावा. स्थानिक कार्यकर्त्यांची ठाकरे बंधूंसोबत एकत्र निवडणूक लढण्याची इच्छा नाही, असं भाई जगताप यांनी म्हटलेलं आहे.
rajthackeray तो छोड़िए, उद्धव जी के साथ भी हम नहीं लड़ेंगे. ये हमने, मैं जब अध्यक्ष था, मैंने डंके की चोट पे मैंने हमेशा ये कहा था. तो ये कार्यकर्ता की लड़ाई है, कार्यकर्ता को लड़ने दो. इसमें हमको ना शिवसेना के साथ जाना चाहिए, उद्धव जी के साथ भी नहीं जाना चाहिए, rajthackeray की तो सवाल ही नहीं पैदा होता. मुंबई की बात अगर हम करें, क्योंकि हम लोकल है, मुंबई में हम हम सिर्फ और सिर्फ कांग्रेस अकेली लड़ेगी और अकेली लड़नी चाहिए. ये बात हमने हमारे पब्लिक ये हमारे जो पॉलिटिकल अफेयर कमेटी में हमने रखी है.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.